नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये 100% अनुदानित माध्यमिक शाळा शिक्षक भरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात सविस्तर पाहूया. पाहिजेत श्री सरस्वती एज्युकेशन सोसायटी अकोला, रजिस्टर नंबर F 676 द्वारा संचालित. ईमेल ॲड्रेस, फोन नंबर दिला आहे. पहिला फोन नंबर आहे 9422959826. दुसरा संपर्क क्रमांक आहे 9823483348. खालील 100% अनुदानित माध्यमिक शाळांमध्ये शिक्षण सेवक पाहिजेत. तर या ठिकाणी 100% अनुदानित माध्यमिक शाळांमध्ये शिक्षण सेवक पाहिजेत किंवा शिक्षण सेवक भरण्यात येत आहे. अनुक्रमांक 1, शाळेचे नाव श्री समर्थ माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, गायगाव, तालुका बाळापूर, जिल्हा अकोला. वर्ग आहे वर्ग आठवा. पद आहे एक पद पूर्णवेळ शिक्षकाचे आहे. विषय मराठी, शैक्षणिक अर्हता BA आणि व्यावसायिक अर्हता B.Ed. त्यानंतर पहा, त्यामध्येच अनुक्रमांक 1मध्ये वर्ग नववी ते दहावीकरिता आहे. पद आहे एक पद पूर्णवेळ शिक्षक, पूर्णवेळ शिक्षकाचे आहे. विषय दिले आहे गणित आणि विज्ञान. शैक्षणिक अर्हता आहे BSc, व्यावसायिक अर्हता B.Ed. त्यानंतर पहा अनुक्रमांक 2, शाळेचे नाव दिले आहे श्री सरस्वती विद्यालय, अंबाशी, तालुका पातूर, जिल्हा अकोला. वर्ग दिला आहे वर्ग नववी ते दहावी, म्हणजे इयत्ता नववी ते दहावीकरिता आहे. पद आहे एक पद पूर्णवेळ शिक्षक. या ठिकाणी एक पद भरण्यात येत आहे पूर्णवेळ शिक्षकाचे. विषय आहे गणित, विज्ञान. शैक्षणिक अर्हता BSc, व्यावसायिक अर्हता B.Ed. त्यानंतर पहा अनुक्रमांक 3, शाळेचे नाव श्री सरस्वती विद्यालय, कळंबी, तालुका बाळापूर, जिल्हा अकोला. वर्ग दिला आहे वर्ग नववी ते दहावी व वर्ग नववी ते दहावी. तर या ठिकाणी दोन पद आहे वर्ग नववी ते दहावीकरिता. तर एक पद पूर्णवेळ शिक्षक इंग्रजी विषयाकरिता आहे आणि एक पद पूर्णवेळ शिक्षक गणित आणि विज्ञानकरिता आहे. शैक्षणिक अर्हता BA oblique sorry BA BSc आणि व्यावसायिक अर्हता B.Ed B.Ed, म्हणजे BA B.Ed आणि BSc B.Ed. त्यानंतर आहे अनुक्रमांक 4, शाळेचे नाव श्री सरस्वती विद्यालय, पाटखेड, तालुका बार्शी टाकळी, जिल्हा अकोला. वर्ग आहे वर्ग नववी ते दहावी. पद आहे एक पद पूर्णवेळ शिक्षकाचे. विषय आहे मराठी.
शैक्षणिक अर्हता BA, व्यावसायिक अर्हता B.Ed. त्यानंतर आहे त्याच खाली पहा, वर्ग नववी ते दहावीकरिता पद आहे. एक पद आहे पूर्णवेळ शिक्षकाचे. विषय आहे गणित, विज्ञान. शैक्षणिक अर्हता BSc, व्यावसायिक अर्हता B.Ed. त्यानंतर पहा, अनुक्रमांक 5, शाळेचे नाव श्री गो उ बा सरनाईक विद्यालय, पिंपरडोळी, तालुका पातूर, जिल्हा अकोला. वर्ग दिला आहे, वर्ग आठवाकरिता आहे पद. एक पद आहे पूर्णवेळ शिक्षकाचे. विषय इंग्रजी. शैक्षणिक अर्हता BA, व्यावसायिक अर्हता B.Ed. त्यानंतर आहे वर्ग नववी ते दहावीकरिता आहे पद. एक पद आहे पूर्णवेळ शिक्षकाचे. विषय मराठी. शैक्षणिक अर्हता BA, व्यावसायिक अर्हता B.Ed. त्यानंतर अनुक्रमांक 5मध्येच आहे, वर्ग आहे, वर्ग नववी ते दहावा किंवा इयत्ता नववी ते दहावीकरिता आहे. पद आहे एक पद पूर्णवेळ शिक्षकाचे. विषय दिला आहे गणित, विज्ञान. शैक्षणिक अर्हता BSc, व्यावसायिक अर्हता B.Ed. त्यानंतर प्रवर्ग दिला आहे, जातीचा प्रवर्ग
किंवा जातीचा संवर्ग. दोन पद अजा अनुसूचित जातीकरिता दोन पद, एक पद अज अनुसूचित जमातीकरिता एक पद, तीन पद इमाव, तीन पदे इतर मागासवर्गीयसाठी, दोन पद SCBC, एक पद EWS आणि एक पद खुला म्हणजे ओपनसाठी. तर अशा पद्धतीने या ठिकाणी माध्यमिक शाळेमध्ये 100% अनुदानित शाळेमध्ये या जागा भरण्यात येणार आहेत.
इन्फॉर्मेशन, सूचना, सर्वसाधारण सूचना. 1. अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022 TAIT म्हणजेच 2022ची टीचर ॲप्टिट्यूड इंटेलिजन्स टेस्ट म्हणजेच शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी प्रविष्ट झालेल्या उमेदवारांपैकी ज्या उमेदवारांनी पवित्र प्रणाली ही वेबसाईट दिली आहे https://tait2022.mahateacherrecruitment.org.in हे संकेतस्थळ आहे. या संकेतस्थळावर वैयक्तिक माहिती नोंदवून स्वप्रमाणित केलेली आहे असेच उमेदवार जाहिरातीनुसार ऑनलाईन अर्ज करू शकतील. म्हणजे ज्या उमेदवारांनी या दिलेल्या संकेतस्थळावर वैयक्तिक माहिती नोंदवून स्वप्रमाणित केलेली आहे, म्हणजे ज्यांनी माहिती स्वप्रमाणित केलेली आहे असेच उमेदवार जाहिरात दिल्यानुसार किंवा जाहिरातीनुसार ऑनलाईन अर्ज करू शकतील. 2. शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता व अध्यापनाचे विषय, वयोमर्यादा, आरक्षण, अन्य पात्रता व आवश्यक कागदपत्रे इत्यादीसाठी सर्वसाधारण सूचना सविस्तर तपशिलासह या दिलेल्या संकेतस्थळावर, संकेतस्थळ आहे https :/tit2022.mahateacherrecruitment.org.in या संकेतस्थळावर पवित्र प्रणालीमध्ये उमेदवारांसाठी सर्वसाधारण सूचना या शीर्षकाखाली उपलब्ध आहेत. तर हे जे दिलेले संकेतस्थळ आहे, या संकेतस्थळावर पवित्र प्रणालीमध्ये उमेदवारांसाठी जे काही शैक्षणिक अर्हता आहे, व्यावसायिक अर्हता आहे, अध्यापनाचे विषय आहे, वयोमर्यादा आहे, आरक्षण आहे, अन्य पात्रता आहे व आवश्यक कागदपत्रे इत्यादीसाठी या सर्वसाधारण सूचना सविस्तर तपशिलासह या दिलेल्या संकेतस्थळावर पवित्र प्रणालीमध्ये उमेदवारांसाठी सर्वसाधारण सूचना या शीर्षाखाली उपलब्ध आहेत. सदर सूचना व सूचनांमध्ये नमूद आवश्यक शासन निर्णय यांचे अवलोकन करून स्वतःची खात्री करूनच ऑनलाईन अर्ज करावेत. तर पवित्र प्रणालीमध्ये उमेदवारांसाठी सर्वसाधारण सूचना या शीर्षाखाली या सूचना उपलब्ध आहेत आणि सदर सूचना व या सूचनांमध्ये नमूद आवश्यक शासन निर्णय यांचे अवलोकन करून स्वतःची खात्री करूनच ऑनलाईन अर्ज करावेत. म्हणजे सर्वसाधारण सूचना याच शीर्षाखाली जे आहे, आवश्यक शासन निर्णयसुद्धा या ठिकाणी दिलेले आहे. या आवश्यक शासन निर्णयाचे यांचे अवलोकन करून स्वतःची म्हणजे उमेदवारांनी स्वतःची खात्री करूनच ऑनलाईन अर्ज करावेत किंवा ऑनलाईन अर्ज उमेदवारांनी या ठिकाणी करायचे आहेत. अध्यक्ष ऑब्लिक सचिव, श्री सरस्वती एज्युकेशन सोसायटी, प्लॉट नंबर दिला आहे 170, केशवनगर, अकोला.
मित्रांनो, ही होती सविस्तर 100% अनुदानित माध्यमिक शाळा शिक्षक भरती. वेगवेगळ्या शाळेमध्ये शाळेचे नाव दिलेले होते जाहिरातीमध्ये, त्या त्या शाळेमध्ये उपलब्ध पदानुसार ही जाहिरात या ठिकाणी देण्यात आली आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.